नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राजनी येथे भव्य दिवस व रात्रकालीन कबड्डी स्पर्धेला उत्साहपूर्ण प्रतिसाद. Lakhandur तालुक्यातील मौजा राजनी येथे श्री गणेश क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय दिवस व रात्रकालीन कबड्डी स्पर्धेची सुरुवात उत्साहात झाली. दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी या स्पर्धेचं भव्य उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन राजनी येथील उपसरपंच गोपाल तरहेकार, राजनी येथील पोलीस पाटील गुरुदेव तिगरे यांच्या हस्ते करण्यात आले असून कार्यक्रमाचे उद्घाटन राजनी गावचे सरपंच सदीपजी मेश्राम यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मान्यवर म्हणून सामाजिक कार्यकर्ते देवचंद भाऊ कावळे, रोहितजी येलमुले, नरेश ठाकरे, गोपाल प्रधान, गोपाल वझाडे यांच्यासह गावातील नागरिक, खेळाडू आणि तरुण उपस्थित होते. कबड्डी खेळ हा केवळ मनोरंजन नसून एक संघात्मक शिस्त, निर्भयता, चपळता आणि मानसिक तंदुरुस्ती निर्माण करणारा खेळ असल्याचं यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ता देवचंद भाऊ कावळे यांनी सांगितले. पुढे ते म्हणाले की आजच्या मोबाईलच्या युगात युवक खेळापासून दुरावत चालले आहेत, मात्र अशा स्पर्धा युवकांना पुन्हा मैदानाकडे खेचण्याचं कार्य करत आहेत. या स्पर्धेत विविध संघांनी उत्साहात सहभाग नोंदवला असून पुढील 2 दिवस रोमांचक सामने होणार आहेत. विजेत्या संघाला आकर्षक बक्षिसांची तरतूद करण्यात आली आहे. या स्पर्धेमुळे गावात खेळाडूंच्या कौशल्याला मिळत असलेला प्रतिसाद पाहून गावकरी आणि आयोजक यांच्या कौतुक होत आहे.